सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती व्हिडिओवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत nifty फिफ्टीचं प्रेडिक्शन काय, अनालिसिस काय आहे, उद्या nifty काय म्हणून पुढच्या सत्रामध्ये nifty कुठं ओपन होणार आहे हे पाहणार आहेत आपण. हा आपल्याला डेली चार्ट दिसतोय आपल्यासमोर. हे ट्रेंड लाईन, हे रेड कॅन्डल जे आहे ना, हे ट्रेंड लाईन आहे. तुम्ही त्याची ताकद पाहू शकताय. मी फक्त आधी ट्रेंड लाईन दाखवतो तुम्हाला. ट्रेंड लाईनमध्येच nifty फिरते. हे बघा, इथं टच करून पुढे गेला, नंतर वरती, हे बघा इथून खाली इथं टच करून वरती गेला, बरोबर. आता हे तुम्हाला वीकली दाखवतो म्हणजे लक्षात येईल आणखीन ट्रेंड लाईनचं महत्त्व. हे पहा ट्रेंड लाईन, हे पाहू शकता, हे ट्रेंड लाईन, हे पहा इथं टच केला nifty वरी, इथं टच केला nifty वरी, इथं स्ट्रॉंग ब्रेकआउट वरी, ती इथून गेला इथपर्यंत आला, वरती गेला. इथं बघा बरोबर, इथं बघा बायर्सने, इथं पाहू शकताय तुम्ही, हे बायर्स बरोबर इथं टच करून वरती आलं, बरोबर. मंथली पहा, तुम्हाला पूर्ण ह्या ट्रेंड लाईनचं महत्त्व तुम्हाला दाखवतोय. ट्रेंड लाईन तुम्ही पण ह्याच्यामध्ये करून ठेवा, ट्रेड करून ठेवा ट्रेंड लाईनची. हे पहा बरोबर इथं ट्रेंड टच बायर्स इथं आले. इथं बघा स्ट्रॉंग कॅन्डलने ब्रेकआउट, इथं स्ट्रॉंग कॅन्डलने ब्रेकआउट, इथं पाहू शकताय तुम्ही आणखीन एकदा, हे पहा, हे पाहू शकताय, इथं बायर्स आले, बरोबर पाहू शकताय तुम्ही. आता आपण डेली चार्टवर आपण अनालाइज करूया. हे पहा डेली चार्टवर अनालाइज, हे जे आहे हे मी तुम्हाला सांगितलं होतं. हे जो आहे तेवीस तीनशे पासष्ट हा सपोर्ट आहे, स्ट्रॉंग सपोर्ट आहे niftyचा डेली चार्टचा, आणि हा रेजिस्टन्स होता. तर ह्या रेजिस्टन्सनं टोटली हे ब्रेकआउट दिलेला आहे, स्ट्रॉंग कॅन्डलने ब्रेकआउट दिलेला आहे, ग्रीन दिसतंय तुम्हाला. मग आता तुम्ही म्हणत असाल रेड कॅन्डल कालच्या सत्रामध्ये कसं काय फॉर्म झाली, तर आपण ते पण पाहूया कसं काय फॉर्म झाले ते. त्याचं तुम्हाला महत्त्व आता मी सांगतोय, कसं क कसं करेक्शन घेत असताना कसं वर जात असतं ते, हे तुम्हाला लाईन चार्टमध्ये लवकर समजेल. हे पहा बरोबर nifty वर गेलं आणि बरोबर इथून रिटच झालं आपल्या. आता हा रेजिस्टन्स हा सपोर्ट झाला आणि बरोबर इथून शंभर टक्के nifty वरती जाणार. हे रिटचचं महत्त्व असतं, पाहू शकताय तुम्ही. बरोबर बरोबर nifty इथं टच झालेलं आहे, बरोबर करेक्शन नाही येणार आणि nifty वरती जाणार, पाहू शकताय तुम्ही. दिस वन हे वरती गेला, एक खालती रेट करेक्शन झोप, हे पाहू शकताय तुम्ही, राईट. अशा प्रकारे आता तुम्हाला मी ह्याचं आणखीन तुम्हाला हे डेली झालं. आता niftyचं तुम्हाला सपोर्ट अँड रेजिस्टन्स वीकली तुला तुम्हाला दाखवतोय मी.
हे पहा वीकली, वीकली दिसतंय तुम्हाला. आपण कॅन्डल करूया. हे पहा वीकली, या दोन्ही ह्याच्यामध्ये इथून आपला स्ट्रॉंग सपोर्ट होता, इथून वर घेतलं आणि इथून हे nifty वर शंभर टक्के जायच्या तयारीत आहे. हे जर हे जर आपला रेजिस्टन्स हा सपोर्ट झाला, हा ब्रेक झाला वीकली, तर आपले टार्गेट इथपर्यंत येईल चोवीस सातशे, तुम्ही बघू शकता चोवीस सातशे अठ्ठेचाळीस. ओके, तर हे आहे. तर तुम्हाला जर हे आणखी एकदा हे पंधरा मिनिटाचं कॅन्डल तुम्हाला पाहायचं असेल ते पण आपण पाहूया. हे पहा पंधरा मिनिटाचे कॅन्डल, हे पाहू शकताय तुम्ही पंधरा मिनिटाचे. हे nifty ह्याच्यामध्येच फिरते बघा, पाहू शकताय तुम्ही. मी मागच्या वेळेला सांगितलेलं होतं तुम्हाला nifty ह्याच्यामध्ये इथूनच आपला होता, nifty ह्याच्यामध्येच फिरते, स्ट्रॉंगने ब्रेकआउट दिलेला आहे इथं, त्याच्यामुळे nifty वर आली. आता आपल्याला हा स्ट्रॉंग कॅन्डलने जर फिफ्टीनमध्ये दिले तर तुम्ही इथं स्ट्रॉंग कॅन्डलने जर आपल्याला ब्रेकआउट दिला ह्याच्या ह्याच्याला तर तुम्ही nifty बाय करू शकता. Thank you.